मग महाराष्ट्रात एक सुद्धा jee-neet शिकवणारी लायकीची संस्था नाहीये का?
आता आपली नेमकी मागणी
ते टेंडर रद्द झालं पाहिजे विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी. बघा, अरे अधिकाऱ्यांना लाजा वाटलं पाहिजे, भिकार चोटांना तुम्हाला.
शिवी देऊ नका. मला हे म्हणायचं या संदर्भात सरकारकडनं कोणी आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केलाय का?
मी महाज्योतीमध्ये निवेदन दिलं, त्यांनी मला सिरियस घेतलं नाही, त्याच्यामुळे मला पुण्यावरून नागपूरला हे आंदोलन करण्यासाठी यावं लागलं.
हा
माझी मागणी माझ माझ्यासाठी नाही, माझी मागणी स्वतःसाठी नाही, माझी मागणी स्वतःसाठी नाहीये, मी विद्यार्थ्यांसाठी लढतोय आणि मी काय चुकीच्या पद्धतीने करत नाहीये.
बोला बरं त्यांना इकडे.
मी बॅनर लावलाय फक्त, पोस्टर.
हा या
हा
इकडे इकडे
या पोस्टर नंतर तरी आपली सरकार दखल घेईल का आणि न घेतल्यास पुढील आपलं पाऊल काय असणार आहे?
ना ना पुढील आता पुण्यामध्ये मोठं आंदोलन करणार आहे मी.
कधी?
पुण्यामध्ये सगळ्या आता ह्या दोन तीन दिवसात बैठक लावणार आहे. सगळ्या विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत मला, बार्टी सारथी महाज्योतीमध्ये.
हा
आता महाज्योतीमधले हा मला हा सगळा विषय माहित होता, सारथीचे सुद्धा फोन येत आहेत.
हा
हा, त्यांनी दोनशे तीनशे कोटी तुम्हाला फंड आहे, तो चुकीच्या पद्धतीने तो डिस्ट्रीब्यूट केला जातो, असं का?
आपण पाहिलं तर चुकीच्या पद्धतीने सारथी असेल, महाज्योती महाज्योती असेल, यामध्ये टेंडर काढून चुकीच्या पद्धतीने पैशांचं वाटप केलं जातं.
इकडे आता बोला.
असं पूर्ण जे टेंडर आहे ते कुठल्या तरी एकाच कंपनीला दिलं जात आहे. कंपनीचे जे सर्वेसर्वा आहेत ते देखील या राज्यात नाही असा आरोप हा या ठिकाणी आंदोलनकर्त्यांकडून केला जाताना आपल्याला पाहायला मिळतोय. याची आता दखल सरकार घेईल का पाहणं महत्वाचं राहणार आहे. माझा
धन्यवाद. महायुतीच्या अधिकाऱ्यांचा धिक्कार. सर्वसामान्य पोरांसाठी काम करा, हे पैसे गोरगरिबांचे आहेत, तुमचे खिसे भरण्यासाठी पैसे नाहीत. हा, त्याच्यामुळं तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मला पुण्यावरून इथं फक्त हे निदर्शन करण्यासाठी यावं लागतं. पोलिसांना माझी विनंती काय, मी अतिगिरी अति अतिरेकी नाहीये, ते फक्त त्यांना कुठेतरी पोहोचावं माझ्या माध्यमातून, हा माझा प्रयत्न आहे, बाकी काय नाही आहे.
या आता इकडे इकडे या बरं.
या या बोलून घ्या सरांनी, बोलून घ्या.
अरे बाबा इकडे ना
होय, चालू राहू दे इकडं.
मॅडम, त्याला बोलवा इकडे. इकडे.
झालं की सर
अरे इकडे ना बाबा, काय म्हणणे तुझं?
मी सांगितलं हो काय?
झालं सांगून चला जाऊ शकतो.
हो, तेच सांगतो ना मी. दुसरं काय तुम्हाला का सर, माझी काय विनंती आहे, एकटं चालू राहू मी. बाकीच्या विद्यार्थी काय होतंय त्यांच्या, बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय होतंय हो ऐका.
ते काहीच नाही. मी काय म्हणतो, तुमचा मोर्चा काल निघाला होता का?
तुमच्या कुठला मोर्चा हातो निघाला ना?
माझं रोज रोज थोडी असतं, आज बिना परवानगी थोडी करता येईल तुम्हाला.
अहो पुण्याची ही पुण्यात आहे महाज्योतीचं ऑफिस पाहिजे, तिथं तिकडे अभ्यास करणारे तिकडे पोर आहेत जास्त.
तुमचं म्हणणं सगळं पटतंय आम्हाला, पण ही मागणी काल मांडल्या गेली असेल ना?
कुठले नाही मागली ना, मागणी मागणी मांडायला काय लागतं हो सर, पण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ना. मंत्री महोदयांनी परवा सांगितलं की विद्या ते विद्यावेतन रद्द नाही करणार, पण झालं ते नका करू. तुमच्याकडे चाळीस कोटीचं टेंडर काढायला पैसे आहेत, मग तेच पैसे युपीएससी, एमपीएससी, पोलीस भरती ही आपली गावगाड्यातली काही एसटीतल्या बसलेल्या पोरं येणार आहेत का त्या महाज्योतीमध्ये?
तुमच्या तुमच्या निवेदनात सांगितलं असेल तुम्ही मग करतील ना, त्याच्यावर कारवाई करतील ना.
सांगितलं ना सीएम, हा सीएम ऑफिसला पाठवलं मी.
आता आज तुमचं बिना परवानगी काही करायचं मतलब नाही.
अहो पण आता मी बिना परवानगी सर, आता आम्हाला काय आमची कोण हा आमची दखल कोण घेणार आहे?
चला आटोपला निघा तुम्ही आता.
आमची दखल सामान्य हा नाही ना, मी पण आज सांगितलं, त्याच्यामुळे आम्हाला असं करावं लागतं.
घेतली शासनाने दखल घेतली, काल तुमचं निवेदन दिलेलं आहे संबंधित.
चुकीच्या पद्धतीने काय करणार नाही, संविधानिक मार्गाने केलं.
काय नाही, हे चुकीच्याच पद्धत आहे.
कशी सर चुकीच्या पद्धत कसं काल काल आता कारण केलंच पाहिजे ना, हे नाही केलं हा मग आमची मागणी नाही होणार तर रोजच करावं लागेल ना.
काल पण आज पण कसं काय होत? मग रोजच करणार आहे, रोजच करणार आहे.
अहो हे गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहेत राव सर.
काही वेळ लागतो का
हा किती वेळ लागणार आहे?
प्रोसेस करायला काही वेळ लागणार आहे की नाही?
हा किती वेळ लागणार आहे? वेळ किती लागणार आहे सांगा ना. म्हणजे आता तुम्हाला विचारलं म्हणजे सांगितलंय, त्यांना भेटलोय, हा सगळा भेटला.
तुम्हाला काल मंत्री महोदयांनी सांगितलं असेल. हा बस झाला विषय संपला माझा. चला चला, गर्दी नका जमा करू.
नाही ना, गर्दीसाठी नाही, गर्दीसाठी
चला चला बरं,
चला आता जाऊ शकता तुम्ही,
नाही. चला
चला झाला आता.
कृपा करून निघून चलो
चला, धन्यवाद. हे हा आपला हे होता, धन्यवाद.
चला सर,
चला.
ठीक आहे, चला.